नमस्कार मित्रांनो, तर आम्ही कराडला चाललोय प्रिन्सला दवाखान्यात घेऊन. तर इथं कृष्णा पुलाव थांबलोय, कृष्णा नदीच्या पुलाव थांबलोय. बघा तिकडे बघा, नदीला पाणी किसत आहे दोन्हीकडे पण बघा. आणि प्रिन्स बघा, ए प्रिन्स इकडे बघ बाळा, दवाखान्यात निघालोय म्हणा आम्ही. तर इथं नदीच्या पुलाव थांबलोय. तर कारव्याचा पूल आहे ह्यो. तो बघू शकताय तुम्ही कसा आहे. तिकडं बघा मागणं वाहनं जाते ती, तिकडे पण बघा. तर वाहनं किती पुलाव थांबायचं नसतंय, पण म्हणलं तुम्हाला दाखवावं म्हणून थांबलोय. नदीला पाणी भरपूर आहे बघा. बघा इकडं. इथं राहिले. बघा कसं चालू आहे दादा. हे असं काम असतं पोलिसांचं आमच्या. आता शेवटपर्यंत रोड चांगला झालाय. चला.
काय?
तर आपण कराडात पोहोचलो थोडक्यात. तर गर्दी बघू शकताय तुम्ही.
Petrol pump.
Petrol pump आहे इकडं. गर्दी बघा, ट्रॅफिक चालू झाले आता. आपल्याला शिस्तीत गेलं पाहिजे.
ट्रॅफिक खूप आहे बरं का.
हा, बस. तर मित्रांनो, कराड हे शहर, कराड हे तालुका आहे. तालुका असल्यामुळे सिटी टाईपच सगळं आहे इथं. गर्दी वगैरे बघा तुम्ही.
हॉर्न द्या.
बघू शकता इथं कसं प्रचंड गर्दी आहे. रिक्षा बघू शकता तुम्ही. रिक्षाची सुद्धा भरपूर सोय, सर्व रिक्षा तिथं आहे बघा. आणि आकर्षक अशा रिक्षा सजवलेल्या असतात. कराडमध्ये आला तर रिक्षामध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या रिक्षा पाहायला मिळतील. बघू शकता आता या रिक्षावर सरकार नाव आहे. हाजी हुसेन कासम दानेकर उर्दू शाळा पण आहे कराडमध्ये, हायस्कूल आहे, उर्दू हायस्कूल आहे. तर ही लहान मुलांची गाडी तुम्ही बघू शकताय पुढं स्कूलला सोडण्यासाठी. त्या गाडीवर सुद्धा आकर्षक नाव असं बाळगोपाळ लिहिलेलं आहे, कारण लहान मुलं ही बाळगोपाळांपेक्षा कमी नसतात. आणि खाली पण त्याच्या लिहिलंय बघा, चला जाऊ शाळेला. त्यामुळं कराडचं एक वेगळे पण प्रत्येक गोष्टी तुम्हाला कराडला कधी आलं तर पाहायला मिळेल.
बाळ बाळ गोपाळ, बाळ बाळ गोपाळ.
बाळगोपाळ आहे.